नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. परत एकदा मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी उन्हाळी वाळवणाची रेसिपी. तर आज आपण बनवणार आहोत पालकचे पापड आणि पालकचे बॉबी पापड. एकदम छान असे फुलतात, कुरकुरीत होतात, दुप्पट होतात. तर यामध्ये सोड्याचं प्रमाण किती घ्यायचं, कशा पद्धतीने बनवायचे असतात, हे सगळं काही डिटेल्स मी इथं व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघावा. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला एक परात घ्यायची, त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे. मी इथं पाव किलो घेतलं आहे, तर हे भांड्यामध्ये मोजलं आहे. जेवढं पीठ आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. मीठ टाकायचं, त्यानंतर पापड खार टाकायचा 1 चमचा, नंतर लसूणची पेस्ट टाकायची, लसूण कोथिंबीरची, अद्रक वगैरे असं पिसून, आणि अर्धी जुडी मी इथं पालक वापरली. हे सगळं मिश्रण मी फक्त कापून घेतलेली पालक धुवून वगैरे, आणि मग जेवढं पीठ होतं तेवढंच पाणी घेतलं आणि त्याच्यातच आपल्याला हे पीठ हे मळून घ्यायचं आहे छान पद्धतीने. तर बघा, जास्त पातळही होत नाही, जास्त घट्टही होत नाही. जसं आपण भजीला पीठ बनवतो त्या पद्धतीने हे पीठ होतं. जेवढं पीठ तेवढं पाणी हे प्रमाण लक्षात ठेवा. आता एका बाउलमध्ये खाली थोडं तेल लावायचं आणि हे पीठ त्याच्यामध्ये आपल्याला ट्रान्सफर करायचं. छान असं सेट करून घ्यायचं ठोकून वगैरे. कुकरमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे 1 ते 2 ग्लास. रिंग ठेवायची आणि त्याच्यावर हे आपलं भांडं ठेवायचं आणि हे आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या होईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. तर आपलं पीठ हे शिजून झालेलं आहे. याला थंड होऊ द्यायचं आहे पूर्ण. थंड झाल्यानंतर म्हणजे कुकरमध्येच थंड होऊ द्यायचं, मग काढायचं, पूर्ण थंड नाही होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर मग आपल्याला याला एका उलटणीच्या साहाय्याने त्याला थोडं तेल लावायचं आणि हे काढून घ्यायचं आहे आपल्याला पीठ त्याच्यातनं. 4 भाग करायचे, थोडं थोडं काढायचं आणि बाकीचं हे झाकून ठेवायचं असतं, कारण मग ते कडक नाही झालं पाहिजे. पटकन गरम असतं ना थोडंसं, तर पटकन पापड त्याचे बनतात. आता एक प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची, त्याच्यामध्ये हे पीठ टाकायचं, कारण गरम असतं तर आपण हाताने हे नाही करू शकत. तर हे पिशवी घ्यायची आणि ते पीठ टाकायचं आणि छान असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. म्हणजे हे एकसारखं होणार, त्याच्यात लम्स वगैरे नाही राहणार. तर बघा, पालक देखील याच्यात शिजून गेलेली आहे आणि छान अशी ती पण बारीक झालेली आहे. तर हे बघा, मला थोडा चटका लागत होता, तर वरून मी हाताला कपडा लावला आणि छान असं पीठ हे मळून घेतलं आणि याचा नंतर बाहेर काढल्यानंतर तेल लावून याचा मी गोळा बनवून घेतला. मग याचे छोटे छोटे आपल्याला पेढे बनवायचे पापड बनवण्यासाठी.
तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक आपल्याला प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा, त्याला तेल लावून घ्यायचं, थोडंसंच लावायचं, जास्त नाही लावायचं. आणि पोलपाटावर ठेवा किंवा पाटावर तुम्ही ठेवा, म्हणजे जसं पटेल तसं तुम्ही ठेवू शकता. एक आपली जो पेढा आहे तो ठेवायचा त्याच्यावर आणि वरून हा कागद परत उलटा त्याच्यावर ठेवायचा आणि हात आपल्याला हे लाटण्याच्या साहाय्याने बारीक असा पापड याचा लाटून घ्यायचा आहे. खूप बारीक असे पापड याचे होतात. लाटण्याने हा पापड लाटल्यानंतर इझिली हा निघतो, चिटकत नाही काय नाही, म्हणूनच हा प्लॅस्टिकच्या कागदावर आपल्याला हा करायचा आहे. बघा किती पातळसर हा पापड तयार झाला आहे आणि लगेचच निघतो हा. बघा मी तुम्हाला टाकूनही दाखवते कागदावर. हे मी घरातच सुकवले आहेत फॅनच्या हवेखाली, काही यांना मी उन्हात वगैरे नाही सुकवले, घरात एक दिवस सुकवले आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी एक दिवस कडकडीत उन्हामध्ये 2 तास ठेवले. तर आता मी दुसरी पद्धत तुम्हाला दाखवते. बघा हे असा पेढा ठेवायचा आणि वरून फक्त ताट आपल्याला प्रेस करायचा आहे. तर झाला आपला पापड एकदम गोल आणि मस्त व्यवस्थित आकारात त्याचा आलेला आहे. तर ही पद्धत देखील चांगली आहे. नंतर आता आपण बॉबी पापड बनवण्यासाठी साचा घेतला आहे, त्याला आतून थोडंसं तेल लावून घेतलं म्हणजे पीठ हे चिटकणार नाही त्याला. आणि मग नंतर आपला हा जो गोळा आहे त्याच्यात टाकला आणि याचे आता आपण बॉबी पापड बनवूया. याला तुम्ही कुरकुरे देखील म्हणू शकतात किंवा बॉबी पापड देखील म्हणू शकतात. तर हे असे लगेच पडतात आणि नंतर मग यांना आपल्याला वेगवेगळं करून घ्यायचं आहे. तर सरळ सरळ हे असे वेगवेगळे आपल्याला सुकायला ठेवायचे. तर अशा पद्धतीने माझे काही मी पापड बनवले, काही हे कुरकुरे का बॉबी पापड असं हे बनवून घेतले आणि हे फॅनच्या हवेखालीच मी सुकू दिले. आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी फक्त 2 तास कडकडीत उन्हामध्ये मी हे सुकून घेतले आहेत, कारण हे पतले होते, लगेच सुकले तर जास्त ऊन आपण जर यांना दाखवलं तर मग ते तुटू शकतात वगैरे. छान सुकल्यानंतर मग आपण यांना हवाबंद डब्यामध्ये घरात वर्षभरासाठी स्टोअर करू शकतात. एकच गोष्ट लक्षात ठेवा, तेलाचा वापर आपल्याला जास्त नाही करायचा आहे, कारण हे वर्षभरासाठी आपण ठेवतो. तर हे पालक पापड तुम्ही असे बनवू शकतात किंवा याच्यात टोमॅटोचे पण पापड आपण बनवू शकतो, पालकाच्या जागेवर टोमॅटो वापरायचा. तर हे पापड आपले असे बनवून झालेले आहेत. तर बघा किती मस्त दिसत आहेत ना, मुलं देखील असे हे पापड खातील, छान वाटतात. तर हे आपण भाजू नाही शकत, हे पापड खूप बारीक असतात. तर तुम्हाला भाजायचं असेल तर थोडे जाड लाटा. तर बघा मी तुम्हाला तळून दाखवते. आता आपण हे कढईत टाकले तर पूर्ण कढई भरून गेली. बघा किती छान असे फुलले. पापड खारचं जे प्रमाण असतं ना ते व्यवस्थित आपण जर टाकलं तर हे पापड छान असे होतात. तर आता दुसरा पापडही आपण तळून बघूया याच्यामध्ये.
तर आता हे बघा पापड असे तळून झालेले आहे. तुम्हाला सुकलेले पापड आणि हे याच्यामध्ये फरकही दिसतोय, किती छोटा आणि हा तळलेला किती मोठ्या प्रमाणात हा फुगलेला आहे. तर अशा पद्धतीने हे बॉबी पापड किंवा साधे पापड तुम्ही घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये काही झंझट न करता, मी एकटीनेच हे बनवले आहेत. तुमच्या घरी मदतीला कोणी नसेल तर तुम्ही एकट्याने सुद्धा हे पापड बनवू शकतात, काही कोणाच्या मदतीची याच्यात आपल्याला गरज नाही पडत. तर अशा पद्धतीने तुम्ही पण हे पापड करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कसे झाले ते. तर चला भेटूया पुढच्याच अशाच एका नवीन रेसिपी उन्हाळी वाळवणाची, त्याच्यासोबत आपण भेटूया. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना टाटा बाय बाय. आता पापडचा आवाज बघा, कुरुम कुरुम किती मस्त येतो ते.